काजू हे डोळे आणि त्वचेचं सुपर फूड आहे हे तुम्हाला माहिती आहे का? अनेक जण काही न खाता अनोशापोटी काजू खातात. तर काजू हे योग्य प्रमाणात जर खाल्लं तर त्याचा हेल्दी फायदा आपल्याला दिसून येतो. म्हणून आजच्या या व्हिडिओमधून आपण काजू खाण्याचे आपल्या शरीरावर काय फायदे होतात हे जाणून घेणार आहोत. सो नंबर वन, ताणतणाव दूर करायला काजू मदत करतात. आता तुम्ही म्हणाल हे कसं काय? तर मासिक पाळीत मूड चांगला ठेवण्यासाठी आणि डिप्रेशनवर सुद्धा काजू उत्तम उपाय असं मानलं जातं. मासिक पाळीच्या दिवसात होणाऱ्या मूड स्विंग्सच्या वेळी देखील तुम्ही काजू खाऊ शकता आणि त्यांचा तुमच्या शरीरावर चांगला फायदा दिसून येऊ शकतो. का? कारण काजूत आयर्न आणि ओमेगा थ्रीचं प्रमाण जास्त असतं, त्यामुळे मूड चांगला राहतो. काजूमध्ये व्हिटॅमिन बी मोठ्या प्रमाणावर असतं, शिवाय अँटीऑक्सिडंट असतात जे मेंदूसाठी खूप फायदेशीर ठरतात. नंबर दोन, डोकेदुखीवर उत्तम उपाय. हो, काजू खाल्ल्यामुळे स्मरणशक्ती आणि एकाग्रता वाढते आणि रोजच्या आयुष्यातील ताणतणावामुळे डोकेदुखीची समस्या लोकांना जाणवत असते. अशा वेळेस जर तुम्ही काजू खाल्ले तर त्या एनर्जीमुळे मायग्रेन आणि डोकेदुखीचा त्रास दूर व्हायला मदत होते. नंबर तीन, स्किन हेल्दी राहते. हो, काजू पाण्यात भिजवून बारीक करून स्किनवर मसाज जर तुम्ही केलं तर स्किन हेल्दी राहते. काजू ऑइली, ड्राय अशा प्रत्येक प्रकारच्या त्वचेसाठी लाभदायक मानलं जातं. त्वचा ऑइली असल्यास काजू रात्रभर दुधामध्ये भिजवून ठेवा आणि सकाळी बारीक करून त्यामध्ये मुलतानी माती, लिंबू किंवा थोडं दही मिसळून हे मिश्रण तुम्ही चेहऱ्यावर लावून घेऊ शकता. यामुळे स्किनला ग्लो येतो. डोळ्यांसाठी उत्तम काजूमध्ये असलेले अँटीऑक्सिडंट आणि लुटेन हे घटक डोळ्यांचं आरोग्य सुद्धा चांगलं ठेवायला मदत करतात. सूर्याच्या किरणांपासून डोळ्यांचं संरक्षण करण्यासाठी तुम्ही काजू खाऊ शकता. पुढचा फायदा म्हणजे पोटांशी संबंधित समस्या दूर होतात. हो, रिकाम्या पोटी जर तुम्ही काजू खात असाल तर तुमच्या पोटाशी संबंधित ज्या काही तुम्हाला समस्या असेल, त्रास असेल ते दूर व्हायला मदत होते. कारण रिकाम्या पोटी काजू खाल्ल्यामुळे विषारी पदार्थ बाहेर पडतात. यासोबत काजूमध्ये फायबर असल्यामुळे पचन संस्था सुद्धा निरोगी राहते आणि बद्धकोष्ठतेचा त्रास सुद्धा दूर होतो. पुढचा फायदा म्हणजे मोठ्या आजारांपासून बचाव. हो, तुम्हाला ऐकून आश्चर्य वाटेल, पण जर तुम्ही काजू जास्त प्रमाणात खात असाल तर कॅन्सरच्या ज्या पेशी आहेत त्या सुद्धा शरीरात पसरण्यापासून हे काजू थांबवतात. त्यामुळे लिव्हर कॅन्सर, ब्रेस्ट कॅन्सर या आजारांपासून सुद्धा तुम्ही दूर राहू शकता. डायबिटीज, रक्तदाब, लठ्ठपणा या आजारांमध्ये सुद्धा काजू फायदेशीर ठरतो. कोलेस्ट्रॉल नियंत्रणात राहण्यासाठी सुद्धा तुम्ही काजूचा वापर करू शकता. शिवाय ब्लड फ्लो सुरळीत राहण्यासाठी सुद्धा काजूचा उपयोग होऊ शकतो. सो that's all. या व्हिडिओमधून मी दिलेली माहिती तुम्हाला युजफुल वाटली का? आम्हाला खाली कमेंट्समध्ये नक्की कळवा. जर हा व्हिडिओ तुम्ही लोकमत सखीच्या फेसबुक किंवा इंस्टाग्राम पेजवर पाहत असाल सो लोकमत सखीचा फेसबुक आणि इंस्टाग्राम पेज लाईक करा, शेअर करा. जर हा व्हिडिओ तुम्ही लोकमत सखी हेल्थच्या यूट्यूब चॅनलवर पाहत असाल सो लोकमत सखी हेल्थचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. सर्वात महत्त्वाचं म्हणजे तो बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे आमच्या व्हिडिओचे सर्वात पहिले नोटिफिकेशन्स तुमच्यापर्यंत येतील.